महाराष्ट्रातील ऐंशी दहा शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि बहिणींचा नमस्कार गेल्या तीन कॅबिनेट झाले आम्ही विचार करत होतो पहिल्या कॅबिनेटमध्ये आमचा टप्पा वाढीचा विषय दुसऱ्यामध्ये तिसऱ्यामध्ये आलाच आहे शुक्रवारी माननीय शिक्षण मंत्री आझाद मैदानावर आले ते अगदी भावना प्रधान होऊन बोलली की मला द्यायचं आहे याचा अर्थ असा, असा की शिक्षण मंत्री मुख्यमंत्री हे सर्व आपल्या बाजूने आपली खिंड लढवत आहेत त्यांनी सांगितलं की येत्या सोमवारी मी हा विषय कॅबिनेटमध्ये कुठल्याही परिस्थितीत आणलो म्हणजे सोमवारी जी कॅबिनेट होईल सोमवारी नाही झाली तर मंगळवारी परंतु हा विषय याची खात्री मला देखील परंतु तरी देखील आपल्याकरता म्हणून सोमवारीही काही आमदारांना सोबत काही म्हणजे सर्वच सगळ्यांना फोन करणार मी उपोषणाला बसायचा विचार करतो आता आपल्यामध्ये टीका करणारे काही लोक आहेत ते असं म्हणतील की सोमवारी विषय घेणारच होता म्हणून आपण बसला असं नाही मी डळमण म्हणून बसतो बसलं पाहिजे म्हणून बसल सोमवारी विषय यावाच म्हणून बसल तर मला मी बसावं की नाही सगळ्या लोकांना घेऊन हा माझ्या मनातील संभ्रम आहे मी इथून आज मुंबईला रवाना होतोय मला आज रात्रभरात किमान तुमचे शंभर एस एम एस आले पाहिजे की आपण उपोषणाला बसतो शंभर एस एम एस जर आले तर मी सर्व सन्माननीय आमदार माजी आमदार यांना विनंती करून आम्ही सगळेजण उपोषणाला मंत्रालयाच्या बाहेर किंवा आतमध्ये जशी शक्य आहे तिथे बसण्याचा प्रयत्न करतो आणि बसतो पण हा एवढीच आहे की तुमचे शंभर एस एम एस मला येतो म्हणजे तुमचा भरपूर पाठिंबा आहे मी जे काही कर करतो आहे ते नाटक म्हणून करत नाही तुमच्यासाठी मनापासून करतो आहे की भावना तुमच्या मनात जर असेल तर मला शंभर एस एम एस पाठवा माझा नंबर नाईन फोर डबल टू एट सेवन झिरो सिक्स टू झिरो आलेल्या शंभर एस एम एसचे मी माझ्याकडे नाव घेऊन पूर्ण पिढी करून घेईन आणि भविष्यात त्यांच्या संपर्कात येईल तुमच्या शेवटेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लटतोय धन्यवाद